SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
ज्या युवकाने म्हारळगावचे नाव उंच शिखरावर पोहोचवले, गेल्या कित्येक वर्षापासून अमेरिकेत वास्तव्य असणारे संतोष म्हात्रे आणि त्यांचे संपूर्ण कुटुंब गणेश उत्सवानिमित्त आपल्या मूळ गावी आले असता आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या देखाव्यात अमेरिकातील काही महत्त्वाच्या छबी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या मुलाला देखील भारतीय संस्कृती व भारतातील सणांचे महत्त्व, येथील रूढी परंपरा जाणून घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. संतोष म्हात्रे अमेरिकामध्ये देखील शिवजयंती उत्सव, गणेश उत्सव असे अनेक भारतीय सण मोठ्या उत्साहात साजरा करत असतात. हा देखावा पाहण्यासाठी गावातील अनेक सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली होती. यावेळी शिवसेनेचे उल्हासनगर महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, म्हारळगावचे माजी सरपंच निलिमा नंदू म्हात्रे या देखील उपस्थित होत्या.
नमस्कार, माझं नाव संतोष म्हात्रे आणि कुटुंब. आम्ही मूळचे न्यूयॉर्क USAचे आणि आमचा मुक्काम आता हल्ली म्हारळ कल्याण इथे आहे. हा देखावा दाखवण्यामागचा उद्देश हाच होता की आपल्याकडे बऱ्याचशा वेळेला देखावामध्ये सुंदर प्रकारच्या प्रतिकृती दाखवल्या जातात, परंतु आम्हाला असं वाटलं की USA आपल्या म्हारळमध्ये राहून, आपल्या कल्याणमध्ये राहून जर लोकांना दाखवायचं तर कसं दाखवता येईल. त्याचप्रमाणे माझा हा मुलगा USAमध्ये जन्मलेला आहे, त्याला आपल्या भारताच्या संस्कृतीचं दर्शनसुद्धा आम्हाला दाखवायचा प्रयत्न होता. तर तुम्ही पाहू शकता की USAमधले जे प्रमुख लँडमार्क्स आहेत, जसे की World Trade Center, Empire State Building, Statue of Liberty. तर आपल्या इथे भारतात किंवा म्हारळमध्ये आपल्या गावामध्ये राहून सुद्धा जर कोणाला तिकडची कशी वस्तुस्थिती आहे किंवा दर्शन करायचं असेल तर एक छोटासा एक प्रयत्न होता. त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता की न्यू जर्सीमध्ये आमचं जे राहतं घर आहे त्याचा पण आम्ही ते हुबेहूब देखावा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकंदरीत प्रयत्न हाच होता की स्थानिक लोकांना सुद्धा जर अमेरिका कशी असते किंवा अनुभव कसा असतो तो जर पाहायचा असेल तर त्या मागचं ते उद्देश होतं की त्यांना ते पाहता येईल आमच्या घरात येऊन. आणि ऑफकोर्स गणेश चरणी आम्ही तो देखावा अर्पण केलेला आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.